सो नमस्कार मंडळी, welcome to the new vlog of the TanayaNikhil. ती निगेटिव्हिटी सोडा, छान छान ब्लॉग करते मी आज. सो आज हरतालिका आहे. अशी खूप हेवी साडी नाही घातली मी, खूप साधी साडी घातली आहे, बट नवीन साडी घातली आहे, कारण आज तब्येत ठीक नाही आहे. सो असं काही खूप ज्वेलरी घालून खूप असं नट्टाफट्टा करायची माझीच इच्छा नव्हती. सो सिम्पल घातली आहे. पूजा पण झाली, घरीच पूजा केली, आईने घरी पूजा मांडली होती. त्यामुळे आता मला जायचं आहे घरी गौरी गणपतीसाठी. तशा आमच्या घरी गौरी नसतात, फक्त गणपती असतात, पण आमच्या कॉलनीत बऱ्याच ठिकाणी गौरी असतात आणि मग मी तिथे जाते डेकोरेशनला, साडी नेसवायला. मला गौरींची खूप हौस आहे, खूप जास्त हौस आहे, म्हणून आम्ही गौरीचं नाव गौरी ठेवलं आहे. आपण मी गुरुजींकडे गेली पण होती अर्थात विचारायला की मला आणता येतील का महालक्ष्मी घरी, बट ते बोलले की नको, म्हणजे तुमच्याकडे जर त्या अशा पिढ्यानपिढ्या आलेल्या नाही आहेत तर तू नको स्वतःहून हौस करू, कारण त्यांचं शास्त्र खूप कडक असतं. आणि तरी पण तुला कौल घ्यायचा असेल तर तू घेऊ शकते. बट आईचं असं झालं की लग्न करून तू जाशील निघून, ते आमच्याकडनं पण झालं पाहिजे, म्हणजे आमच्याकडे पण अशी जॉबवाली सून आली तर ते हँडल करायला अवघड जाईल. सो जिथे आहे तिथे हौस कर. सो मी करते हौस, म्हणजे त्यांना साड्या घेते, ज्वेलरी घेते, जे असेल. मुळात साड्या नेसवायला जाते, मला ती गोष्ट खूप जास्त आवडते. ह्या वर्षी पण जमलं तर काय, जमलं तर काय मी जाणारच आहे. सो म्हणून मी खूप गौरी गणपतीसाठी अशी एक्सायटेड असते खूप जास्त. आणि इकडे तसं एवढा इंटरेस्ट नाही आहे, म्हणजे भक्ती खूप आहे, आई खूप देवदेव करते आमच्या खूप जास्त. बट त्यांचं पण असं होतं ना की त्या एकट्याच होत्या घरात, तर मग त्यांना जेव्हा पिरियड्स वगैरे यायचे तेव्हा गणपतीचं पुन्हा चुकायला नको असं वगैरे म्हणून त्यांनी, आणि निखिल जवळजवळ बारा तेरा वर्षापासून तर घरीच नव्हता. सो त्यामुळे माझ्या आणि आमच्या चांदोऱ्यांमध्ये नाहीच आहे गणपती मोस्टली. आमच्या घरात आम्ही मोठं कुटुंब आहे आमचं, तर कुठेच नसतो बाप्पा. सो मला पण चान्स मिळतो घरी जायचा, सो मी जाते. तर मला बॅग भरायची आहे आणि honestly this is the last time, याच्यानंतर मला एक दिवाळीला घरी जाणार आहे, कारण या सखीची बॅग भरून आणि लोड अनलोड करून मला इतका कंटाळा आला आणि की आता मला असं वाटतं की यार काय, म्हणजे मी ह्यावेळेस अजिबात इंटरेस्टेड नाही बॅग भरायला, पण मला भरावी लागणार आहे. सो आता मी ती तयारी करते.
मला घरी जायचं होतं म्हणून आई हा वानोळा भरत होता. आमच्या शेतातल्या मिरच्या, भेंडीची भाजी, मुळे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी होत्या ज्या त्या घरी देत होत्या. त्याचबरोबर निखिलने आम्हाला ताजे ताजे पेढेसुद्धा आणले होते.
तर निखिलने आज लवकर लॉग आउट केलं आणि तो मला येतो आता नाशिकला सोडवायला. आणि या स्पिनरबद्दल ज्यांनी पण विचारलंय, याची लिंक मी ऑलरेडी इंस्टाग्रामच्या लिंक्समध्ये दिलेली आहे. बट मी मी ॲमेझॉनवरनं घेतलं तर मला काहीतरी चारशे का साडेचारशेला गेलं होतं. बट याचा आता सेल सुरू आहे फर्स्ट क्रायवर, तर हे दोनशेच रुपयाला आहे. मग तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही फर्स्ट क्रायवरनं घेऊ शकता, कारण ते आता स्वस्त पण आहे आणि ते खूप भारी. सी तुम्ही आता पण बघू शकता सखीचा किती छान टाइमपास होतोय. आणि आज फर्स्ट टाइम जेव्हा मी बाहेर निघेल तेव्हा आई खूप खुश होते, कारण फायनली पाच दिवस घर प्रॉपर स्वच्छ राहणार आहे का रे.
पाच दिवस घर जे त्यांना हवं तसं राहणार आहे. नंतर पाच दिवस त्यांना मळ्यात जाता येणार आहे. त्या मधून मधून जायच्या, बट सखीमुळे अडूनच जायच्या कुठेतरी. आता पाच दिवस त्या मोकळ्या आहेत त्यांच्या मनाचं काय ते करायला. आणि हे बघा, आम्ही आम्ही पण खूप खुश आहे. पप्पा, आर you happy? पप्पा आतून खूप खुश आहे की मी माहेरी चालली आहे, फक्त वरतून नाही दाखवत आहे.
माझी पोरगी बी तर चालली.
या सखी खूप अंगावर झाली निखिलच्या, तिला माझ्यापेक्षा जास्त निखिल लागतो. बट ठीक आहे, पोरी या बापाच्याच असतात. पुढे कोणत्या तरी दोन गाड्यांची टक्कर झाली आहे आणि त्याच्यामुळे ते बाकीच्या गाड्या जाऊ देत नाहीये. त्यांनी बाकीच्या गाड्या अडवून धरल्या आहेत. मागे पण बऱ्याच गाड्या आहेत, I don't know दिसत असतील की नाही. आणि निखिल गेला डोकं लावायला. अर्थात तो डोकं नाही लावत आहे. तिथल्या त्या मॅडमला सांगतोय की तुम्ही साईडला होऊन ते तुमचं काय ते रिझॉल्व करा. पण खूप लोक अडलेत मागे, कारण टू व्हीलर जातात बरं, फोर व्हीलर सगळ्या अडल्या आहेत, कारण ट्रक आणि एक मोठी गाडी अशा दोन गाड्या अडकल्या आहेत तिथे. सी दुसऱ्या साईडला तर पूर्ण किती ट्रॅफिक लावून धरली त्यांनी. बापरे. सो हा समोरच्या गाडीतला दादा आणि हा माणूस यांनी सगळी लाईन क्लिअर केली.
घरी आल्यावर सखीची सगळी जबाबदारी पप्पांकडे दिली आणि मी पटकन जेवण खावण केलं, कारण मला सगळं आवरून दादाला मदत करायला यायचं होतं डेकोरेशनला. आणि सखी सगळ्यात जास्त कम्फर्टेबल म्हणजे पप्पांसोबतच असते घरी आल्यावर स्टार्टिंग स्टार्टिंगला.
ये फायनली सखी झोपली आहे. ती झोपली ना मला खूप बरं वाटतं. आता मी खाली जाईल डेकोरेशनचं थोडंफार करायला. गौरीला वरती झोपेल, नाही तर पप्पा आणेल, पप्पा झोपल्याचे त्यांना इथे झोपायला लावेल. पण मी आता जाते खाली. दरवेळेस मी एक दीडच्या आत वरती येत नाही, बट आज सखीमुळे मी नऊ वाजेपासून वरती आहे. बरं नाही आहे बट करना है बाप्पा के लिए कुछ भी. आणि आज मी फर्स्ट टाईम लाईव्ह केली होती, मला माहीत नाही कसं करता इन्स्टावर, बट चांगला रिस्पॉन्स होता. सो ज्यांना रिप्लाय नाही आले, ॲक्च्युली मला माहीत नाही त्याच्यात काय काय करतं. मी फर्स्ट टाईम केलं, बट नेक्स्ट टाईम मी अजून चांगला करायचा प्रयत्न करेल. द्या ना प्लीज. मी ननंद आहे, माझा पाय वरचा आहे.
ते बरं ते ते गणपती घेऊन बघू पहिले कसं होतं.
उंचीनं मी मोठी आहे.
माझं पिल्लू झोपलेलं आहे.
हे हलकट बाई आहे, बट पाणी चांगली गोष्ट आहे, सो देते मी. यावेळची थीम आहे अष्टविनायक. हे आईने आधीच आणून ठेवले होते, ते इथे ठेवायचे, इथे ठेवायचे. थीम काहीतरी वेगळाच करणार होता हा, बट वेगळंच काहीतरी झालंय. बट जे झालंय ते छान झालंय. क- त्याची थीम नीट झाली नाही कारण त्याच्या बायकोचं त्याला काही सहकार्य नाही आहे. माझ्या आईने केलंय जे केलंय ते.
हम्म.
तुझी काही टिप्पणी?
मी जोडी गेले होते मेडिकल क्लोज ठेवून.
बाय जेव्हा जेव्हा मी तो व्हिडिओ टाकलाय ना, माझी बहिणी खूप चांगला आहे, त्याच्यावर अशा खाली काही कमेंट्स आहे की ती इतकी चांगली म्हणजे तू खूप वाईट असणार. मी वाईट आहे का ग?
Equal equal but
equal equal नाही, मी खूप चांगली आहे असं म्हण.
तू इकडे बोल.
मी थोडी जास्त चांगली आहे, पण थोडं ह्या कमी आहे असं.
मा- आमच्या दीदी खूप जास्त चांगला आहे असं सांग.
Is equal to is equal to.
ही खूप वाईट आहे.
तर आज डे टू आहे आणि आज गणेश चतुर्थी आहे. मी मस्त साडी, ज्वेलरी सगळं घेऊन आली होती, बट माझी तब्येत इतकी जाम आहे ना, म्हटलं नको. उपवास सोडायची पण वाट नाही बघितली, कारण मला गोळ्या घेऊन झोपायचं आहे. नैवेद्य नष्ट नाही, हे उष्टा नाही करू शकत. सो वरचं वरचं खाणं चालू आहे आणि सगळी मला रात्री झोपू पण नाही दिलं आहे. तिला खूप मस्ती करायची होती आणि आत्ता पण तिला मी जे खाते ना ते खायचं आहे, तर ते सगळं लक्ष तिकडे आहे.
माझा नाश्ता होईपर्यंत दादाने अशी छान तयारी करून ठेवली होती बाप्पाच्या आगमनाची. जे जे लागणार होतं सगळं वरती काढून ठेवलं होतं.
माझी झोप झाली आहे, सखी पण फ्रेश झाली आहे. सखीला वहिनीने आंघोळ घातली आहे, खाऊ वगैरे पण घातलं आहे. इकडे दादाची ऑलमोस्ट सगळी तयारी झाली, त्यांनी सगळं जे बाप्पाला लागतं ते काढून ठेवलं आहे, हार वगैरे, कारण आम्ही सगळेच बाप्पा घालायला जातो, आई असते घरी फक्त. सो सगळी बेसिक तयारी झाली आहे. यावेळेस आईला पण घेऊन जाऊ. आणि इकडे ह्या दोघी, ह्या दोघींना आम्ही सेम सेम ड्रेस घातलेत.
इकडे सखी आणि गौरी, त्या दोघींना आम्ही छान छान सेम सेम ड्रेस शिवले आणि ते इतक्या गोड गोड दिसत आहेत. सेम सेम बो घातले सखी, <laughs> सेम सेम टिकली, सगळं सेम सेम आहे दीदीचं आणि सखीचं.
बाप्पाला आणायला जाताना म्हटलं चला साडी नाही पण थोडा चेहरा तरी फ्रेश ठेवूयात, म्हणजे छान वाटतं स्वतःकडे बघून. गाडीत असताना सखी नेहमी मामीकडे असते, आम्ही मामीसोबत खूप कम्फर्टेबल असतो, अदरवाईज आम्ही मामीला खूप त्रास देतो. नवीन घरात राहायला आल्यापासून आम्ही एकाच ठिकाणी बाप्पा घेतो. दादा एक दीड महिन्यापूर्वीच जेव्हा मूर्ती बनत असतात ना तेव्हाच ती फिक्स करून त्याचा कलर वगैरे जो असतो तो सांगून जातो. आम्हाला बाप्पा मिळायला थोडा वेळ लागला, मग बाप्पा मिळाला, घरी आलो. घरी येऊन छान आईने आणि वहिनी त्याचं औक्षण केलं. नंतर दादाने बाप्पाला पूर्ण घर दाखवून आणलं. हे तुम्ही पण करा, बाप्पा आल्या आला आणि बाप्पा जेव्हा जातो तेव्हा त्याला आपलं घर दाखवायचं असतं. सो ते सगळं झालं.
सो बाप्पा आलाय, त्याची आता प्राणप्रतिष्ठा करायची आहे त्याच्या, त्याच्यामुळे त्याला इथे ठेवलंय. दादा त्याला बाप्पाला सगळं घर दाखवून आलाय आणि दादाचा अजूनही मेजरमेंट चालू आहे. त्याला खूप परफेक्ट लागतं सगळं. इकडे सखी, आईने आणि वहिनीने सेम सेम साड्या घातल्या आहेत. माझ्याकडे पण होती त्यातली रेड कलरची, बट नाही घातली. I am enjoying this, best आहे हे.
दरवर्षी दादा वहिनी पूजा करता, ह्यावेळेस आई पप्पांनी पूजा केली. आमच्याकडे गुरुजी नसतात ह्या पूजेला. आईला जेवढं नॉलेज आहे त्यानुसार आम्ही आधी सुपारीचं पूजन करून, म्हणजे छोट्या बाप्पाचं पूजन करून नंतर बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करतो. जेवायला खूप मजा येते जेव्हा सगळे एकत्र असतात. आमचं जेवण आवरल्यानंतर वहिनी आणि गौरी गौरीच्या मामाकडे गेल्या. सो घरात आम्ही चौघच होतो. दादाचे वगैरे फोटो वगैरे काढण्याचा सगळा कार्यक्रम चालू होता. असा संपवला आमचा तो दिवस.
सो छान झालं बाप्पाचं सगळं. आणि मला मे बी आज आज संडे, आज उद्या किंवा परवा माहीत नाही कधी, ह्या दोन तीन दिवसात मी आली तशी गुरुवारपर्यंत होती, बट थोडी गडबड आहे त्याच्यामुळे मला मे बी जावं लागणार आहे.
सो मी जाणार कधी आहे हे फिक्स नाही आहे, बट मी येणार लवकर नाही आहे हे ऑलमोस्ट फिक्स आहे, कारण सध्या माझे खूप चक्कर पण झाले आहेत आणि आता यांचं घर रिनोव्हेशनला जाण्याच्या शेवटच्या टप्प्यात आहे. सो ते जर झालं तर अजिबात नाही. ॲक्च्युली मागच्या चार वर्षापासून करायचं चालू आहे आई त्यांचं, बट जेव्हा सुरुवात करायची होती लास्ट टाईम तेव्हा माझी आजी पडली आणि आजी पडली तर ती अराऊंड तीन वर्ष अंथरुणावरच होती. त्याच्यातले पहिले सहा महिने तिचं सगळं करावं लागायचं आणि त्याच्यानंतर पण असं होतं ना की तिला ते बाथरूम जवळ होतं आणि रिनोव्हेशन करायचं म्हटलं तर दुसऱ्या घरात जावं लागणार होतं. ती नाही म्हणायची, ती म्हणायची मला हे सोपं आहे, मी नाही येणार, कारण तिला कमी दिसायचं खूप आणि तिला ते खूप इझी होतं ॲक्सेस करायला. त्याच्यानंतर मागच्या जुलैत आजी वारली आणि आजी वारल्या वारल्या लगेच करणं बरोबर वाटत नव्हतं, मग दिवाळीनंतर करायचं होतं <laughs> कारण दिवाळीनंतर ऑलमोस्ट फिक्स होतं करणं, त्यांनी घर वगैरे पण बघून ठेवलं होतं. बट माझे जरा इश्यू झाले त्याच्यामुळे मी जानेवारीत डिलेवरीला येणार होती तर मी नोव्हेंबरमध्येच आली. तर मी असताना तर शक्यच नव्हतं, कारण रो हाऊसमध्ये खालीवर करणं, आम्हाला जे भेटलं होतं ते रो हाऊसच होतं, त्यात खालीवर करणं आईला सेफ वाटत नव्हतं म्हणून राहिलं. आणि मी नोव्हेंबरमध्ये आल्यानंतर मी ऑलमोस्ट मेपर्यंत इथेच होती. सो ते झाल्यानंतर वर्षश्राद्ध झालं, आता गणपती झाले, आता मुहूर्त लागतो आहे, कारण मे नंतर परत पावसाळा होता, परत थांबलं. सो आता मुहूर्त लागतो आहे आणि आता मला त्यांना आडवं नाही यायचं आहे, त्यामुळे मग आता जर मी गेली तर मी दिवाळीनंतरच येईल मोस्टली, किंवा दिवाळीच्या आसपास येईल जेव्हा गौरीचा बड्डे तेव्हा. सो या आजचा ब्लॉग एवढाच. तुम्हाला आवडला असेल तर do like, share and subscribe. Thank you.